डीजेच्या भिंतींना छेदून अचलपूर तालुक्यातील kakada येथील लोकमान्य नवदुर्गा उत्सव मंडळ यांनी ठेवला तालुक्यात नवा आदर्श. विसर्जनाच्या मिरवणुकीत वारकरी दिंडीची स्पर्धा घेऊन महाराष्ट्राच्या वारीचा प्रचार प्रसार व्हावा आणि लोप पावत जाणारी वारी आणि दिंडी हे पुन्हा एकदा नवीन पिढीपर्यंत पोहोचावी यासाठी लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ kakada, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती यांच्याद्वारे भव्य मिरवणूक वारकरी दिंडी स्पर्धा आयोजित केली होती. या नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार, मी संकेत. या दिंडीमध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीच्या भव्य मिरवणुकी स्पर्धेमध्ये, भव्य दिंडी स्पर्धेमध्ये प्रथम बक्षीस हे श्रीकांत पाले यांच्याकडून 51,000 रुपये असे होते. द्वितीय बक्षीस हे प्रशांत मडगे यांच्याकडून 25,000 इतके होते. तृतीय बक्षीस प्रवीण मडगे यांच्याकडून 11,000 रुपये असे होते. प्रोत्साहनपर बक्षीस प्रशांत लांडे यांच्याकडून 21,000 रुपये असे होते. तर या दिंडी स्पर्धेमध्ये सहभागी प्रत्येक दिंडीला 7,001 असे मानधन देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये नितीन बोंडे, बाबूराव वानखेडे, शेखर बोंडे, नयन श्रीखंडे, भूषण बहाड यांचा समावेश आहे. तर या दिंडीची स्पर्धा घेतल्यामुळे तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्चा या मंडळाबद्दल होत आहे. अशा प्रकारे मंगलमय वातावरणामध्ये हा सोहळा पार पडला व यावेळी आयोजकांशी संवाद साधला आहे. पाहूया हा साहारा समाचारचे सविस्तर वृत्त व यानंतर त्या ठिकाणचे झालेले काही ध्वनिचित्रफीत आपण देखील दाखवले आहेत. तेव्हा पाहूया साहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार, आपण पाहतात साहारा समाचार, मी संकेत पाले. अचलपूर तालुक्यातील kakada येथे लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ या ठिकाणी दिंडी स्पर्धेचे आयोजन केले होते आणि आयोजकांशी आपण चर्चा करूयात. एकंदरीत आपण इतर मंडळांमध्ये डीजे आणि मोठ्या प्रमाणात म्हणजे ध्वनी प्रदूषण करणाऱ्या विविध गोष्टी घेऊन विसर्जन रॅली काढण्यात येते, मात्र इथं अनोख्या प्रकारे वारकरी संप्रदायांना घेऊन स्पर्धा पार पडली आहे. तर आपण आयोजकांशी चर्चा करूयात. तर माझ्यासोबत आयोजक मंडळातील काही सदस्य आहेत, काय सांगाल दादा?
लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ यांनी मिरवणुकीचा भव्य दिव्य जो कार्यक्रम यावर्षी आयोजित केलेला आहे तो खरोखरच कौतुकास्पद आणि उल्लेखनीय आहे. मी सर्व गावकऱ्यांतर्फे त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो की त्यांनी नवीन पिढीला जो संदेश दिलेला आहे, जी आपली संस्कृती आहे महाराष्ट्राची, ती त्यांना जोपासण्याचं त्यांनी या प्रक्रियेतून दाखवून दिलेलं आहे. त्यांनी यानंतरही असेच दरवर्षी उपक्रम राबवावा आणि नवीन पिढीला चांगला संदेश द्यावा हीच त्यांच्याकडून अपेक्षा करतो. आणि परत एकदा लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळाचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं स्वागत करतो.
kakada या गावामध्ये लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळाच्या वतीनं एक अत्यंत कौतुकास्पद असा एक उपक्रम राबविला गेला आणि नवरात्रोत्सवात दुर्गा विसर्जनाच्या निमित्तानं या ठिकाणी भजनी दिंड्यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली आणि या पंचक्रोशीत तरी अशा पद्धतीची स्पर्धा आयोजित करण्याचा हा जो एक सन्मान आहे हा पथरो या kakada नगरीला मिळाला आणि लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळाच्या वतीने ही स्पर्धा आयोजित केली गेली. आज परिस्थिती पाहता सगळीकडे असा डीजे आणि याचाच एक पद्धत आहे, परंतु त्या सगळ्या पद्धतीला फाटा देऊन या ठिकाणी या मंडळानं जो हा उपक्रम राबविला, निश्चितच सर्वांचं कौतुक, या मंडळाचं कौतुक करावं तितकं कमी आहे की ज्यांनी त्या माध्यमातून या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा वारसा जपण्याचं जे काम आहे, जे काम असते हिंदू म्हणून आपण जे करतो, जो वारकरी संप्रदायाचा जो वारसा आहे तो जपण्याचं काम आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी नवदुर्गोत्सव मंडळाच्या माध्यमातून झालं. निश्चितच मंडळाचं या ठिकाणी कौतुक करावं तितकं कमी आहे आणि येणाऱ्या काळातही अशा पद्धतीच्या स्पर्धा जर चांगल्या पद्धतीने आयोजित केल्या गेल्या, मग भजन स्पर्धा असो किंवा दिंडी स्पर्धा असो, अशा पद्धतीच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित व्हायलाच पाहिजेत आणि आपला हिंदू संस्कृतीला एक सन्मान या ठिकाणी मिळाला पाहिजे.
आमच्या इथं नवदुर्गा उत्सव मंडळाने जो कार्यक्रम राबवला याच्या आधी कधीच कुठं असा राबवला नाही गेला, पहिल्यांदाच राबवला गेला. म्हणजे तालुक्यातही असा कार्यक्रम झाला नाही, असा आमच्या इथं कार्यक्रम झाला आहे. आणि दिंड्या हे म्हणजे वारकरी संप्रदायात हे केलं, हेच चांगलं काम आहे.
इतर मंडळांना काय संदेश द्याल तुम्ही?
इतर मंडळाने हेच कार्य केलं पाहिजे, ते डीजे हे सांगितल्यापेक्षा तर हे चांगलं आहे वारकरी संप्रदायात.
धन्यवाद.
तर लोकमान्य नवदुर्गा मंडळ या मंडळाचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण या मंडळानं जो हा आजचा संस्कृती जपण्याचा जो आदर्श पूर्ण गावापुढं किंवा पूर्ण तालुक्यात जपला, हा खरोखर कौतुकास्पद आहे. आज आमच्या गावातलं पूर्ण वातावरण आध्यात्मिक आणि आनंदमय वैध संस्कृती जपल्याचा ठेवा यांनी दाखवून दिला, म्हणून मी त्यांचं मनापासून सर्व मंडळाचं
पोलीस स्टेशन पथरोड, शांतता समिती kakada. आम्ही प्रत्येक ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये समिती शांतता समिती सभा घेत असतो त्यावेळेस सर्वांना सांगतो की डीजे आणि असे वायात कार्यक्रम केल्यापेक्षा तुम्ही आदर्श घ्या, हरिपाठ मंडळाचा आदर्श, हरिपाठ मंडळ घेऊन असा आदर्श घ्या की जे नवीन पिढी आहे यांना जे जुने आपले वारकरी संप्रदाय होते ते भजनी मंडळ कसे करत होते आणि जे म्हातार लोक आहेत त्यांना खूप त्रास होत होता त्या डीजे पासून, परंतु असं जर केल्यानंतर शांतता गावात प्रस्थापित होते. या सार्वजनिक लोकमान्य दुर्गा मंडळाचं मी खरोखर कौतुक करतो की त्यांनी हा नवीन उपक्रम राबवला, त्यांच्या यांना सर्व गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला आणि सर्व गावकरी त्यांच्यासोबत राहू अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
मंडळात असल्यामुळं आता आवाजाचा प्रश्नच आहे, प्रॉब्लेम आहे. तर आमच्या गावातील सर्व नागरिकांचे मी पहिल्यांदा आभार मानतो की आमच्या लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ हे बऱ्याच 25-30 वर्षापासून आमचं मंडळ कार्य करत आहे. पण आमचा हा धार्मिक कार्यक्रम जास्तीत जास्त असतो, त्याच्यासाठी मी पूर्ण गावकरी मंडळीचं पहिले आभार मानतो. तसेच आम्हाला गावातून रोशनभाऊ मोरसकर यांनी सर्व जेवढ्याही दिंड्या होत्या त्यांना चहा पाण्याची व्यवस्था केली. तसेच संजूभाऊ वानखडे यांनी शिवशंभो प्रतिष्ठान या वतीनं त्यांनी नाश्त्याची व्यवस्था केली, त्यांचे पण आभार मानतो. तसेच गावकरींनी जिथं तिथं ज्या ज्या घरातून पाणी पाजण्याची सोय होईल अशा ठिकाणी पाणी पाजलं, प्रत्येक दिंडीला पाणी पाजलं. तसेच सर्व सहकार्य रांगोळ्यांनी आमचे गावाचं झाडझूड करून रांगोळ्यांनी वटे सजवले. माऊली अकवाने पूर्ण गावात आमचा पाण्याची व्यवस्था केली, यांचे पण आभार मानतो. तसेच आमच्या लोकमान्य मंडळातर्फे सर्व गावकऱ्यांचे आभारी आहे.
लोकमान्य दुर्गोत्सवाचे खूप खूप आभार. ठीक आहे.
काय म्हणजे?
झालं का चालू? लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ यांनी चांगल्या प्रकारे दिंडीचा उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि गावकऱ्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्यांचे सुद्धा आभार. आणि ज्यांनी चहा नाश्त्याची सोय केली त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आणि मंडळाचे पण आभार. धन्यवाद.
सर्वप्रथम मी लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ यांनी हा भव्य दिव्य मिरवणूक वारकरी दिंडी स्पर्धेचा कार्यक्रम इथं आयोजित केला. हा व्यवस्थितरित्या पार पडला. सर्व गावकऱ्यांनी याला साथ दिली. तसेच ज्या लोकांनी इथं बक्षिसं दिले त्यांचे पण मी इथे आभार मानतो. तसेच इथं आपण जे सहारा समाजाचे फार आभार मानतो, कारण त्यांनी येथील सर्व नागरिकांचे फोटो घेऊन आणि त्यांची बातमी आपल्या सहारा समाचारनं पोचवली, त्याबद्दल सहारा समाजाचे पण मी इथं लोकमान्य नवदुर्गोत्सव मंडळ तर्फे आभार मानतो.
चपला काढा जरा, वारकरी मंडळी, होय, चपला काढा बाहेर, बाहेर, बाहेर.
हॅलो, माईक नका बंद करू देऊ. माईक कोण बंद करून राहिले? बंद नका करू देऊ मधात माईक.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे.
वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा.
उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.